बऱ्याच वेळा आपण ठरवतो की एकदम हॅप्पी लाईफ जगायचं, असं जगायचं, तसं जगायचं, खूप लाईफमध्ये एन्जॉय करायचा, पण अचानक आपल्या जीवनात काहीतरी भलतंच घडतं आणि मग त्याच्यामुळे आपण अतिशय दुःखी होऊन जातो आणि मग आपण याच्यामुळे, त्याच्यामुळे, त्याच्यामुळे असं कोणाला तरी दोष देत असतो, त्याची कारणं शोधत असतो आणि इथे तिथे कोणी नाहीच सापडलं तर त्याच्यामुळे माझ्या जीवनात असं झालं असं आपण म्हणतो. पण खरंच त्या देवामुळे आपल्या आयुष्यात असं काहीतरी होतं का? देव आपलं भविष्य ठरवत असतो का? लहानपणापासून आपण नेहमीच दोन प्रकारच्या विचारधारा ऐकत आहोत. एक म्हणजे everything is happening as per God's will, म्हणजे या ब्रह्मांडात जे काही होत आहे ते देवाच्या मर्जीने होत आहे. आणि दुसरी म्हणजे everything is happening as per my karma, म्हणजे या विश्वात जे काही होत आहे ते माझ्या कर्मांमुळे होत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की या दोन विचारधारांपैकी योग्य किंवा करेक्ट कोणती आहे. व्हिडिओ अतिशय इंटरेस्टिंग होणार आहे, इन्फॉर्मेटिव्ह होणार आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर पहिली विचारधारा आहे की everything is happening as per God's will, म्हणजे सर्व काही देवाच्या इच्छेने होत आहे. आपण तो डायलॉग पण सर्वांनी ऐकलेला आहे की इस जहाँ में पेड़ का पत्ता भी ईश्वर की मर्जी के बिना नहीं हिल सकता. म्हणजेच प्रत्येक गोष्ट, प्रत्येक सिच्युएशन ही फक्त देवाच्याच मर्जीने घडत आहे. त्या सर्वांचं भविष्य देवाने लिह लिहिलेलं आहे. आता आपण एक मिनिटासाठी विचार करूया, जर आपल्या मुलाचं भविष्य आपल्याला लिहायला सांगितलं तर आपण कसं लिहू? त्याची हेल्थ कशी लिहू? परफेक्ट. त्याचे मार्क्स किती लिहू? Out of out. त्याचे रिलेशनशिप, त्याचं करिअर परफेक्ट, परफेक्ट. असं आपण कधी लिहू का की हां महिन्यातून दोन तीन वेळा आजारी पडला तर चालेल, मार्क्स थोडेसे दहा बारा कमी पडले तर चालेल, असं कोणते तरी पालक लिहितील का? नाही. आपण सगळं लिहिणार परफेक्ट, परफेक्ट, परफेक्ट. आपल्याला असं आपलं भविष्य लिहायला दिलं मुलांचं तर परफेक्ट, परफेक्ट, परफेक्ट. आणि जर आपल्याला समजा दोन मुलं असतील तर एखादा मुलगा आपला खूप आज्ञाधारक असेल, एखादं मूल आपलं थोडंसं खोडकर असेल, नॉटी असेल, तर मग आपण असं करू का की आज्ञाधारकचं एकदम परफेक्ट आणि जो थोडासा नॉटी आहे त्याचं थोडंसं असं करू का आपण लिहिताना? नाही, कारण आपण पालक आहे, आपण पॅरेंट्स आहे, आपण आपण ऑफकोर्स आपल्या दोन्ही मुलांचं भविष्य एकदम परफेक्ट आणि एकदम इक्वल आणि एकदम चांगलंच लिहिणार. मग जर आता हा आपले ईश्वर, आपले परमपिता आहे आणि त्या त्याची आपण सगळी मुलं आहोत, जर तो आपलं भविष्य लिहत असता तर त्याने हे आपलं भविष्य कसं लिहिलं असतं? परफेक्ट, परफेक्ट आणि एकदम सगळ्यांचं इक्वल.
मग जर आज आज आपण जगात बघितलं तर आपल्या सगळ्यांचं भविष्य परफेक्ट आणि इक्वल आहे का? अजिबात नाही. आत्ताच आपल्याकडे कोरोना येऊन गेला, पूर झाला, भूकंप चालू आहे, युद्ध चालू आहे. हे सगळं असं भविष्य आपले परमपिता म्हणजेच आपला देव आपल्यासाठी लिहू शकतोय का? आणि सगळ्यांचं आपलं भविष्य इक्वल आहे का? तेही अजिबात नाही. कोणी अंबानीच्या घरात जन्म घेतोय, कोणी फुटपाथवर जन्म घेतोय, कोणी लक्झरियस कार्समध्ये फिरतोय, कोणाला पायात घालायला चप्पल नाही. किती जास्त विरोधाभास आहे. म्हणजे आपलं भविष्य ना परफेक्ट आहे ना इक्वल आहे. म्हणजेच आपलं भविष्य हा देव लिहितोय का? आपले परमपिता लिहिताय का? तर अजिबात नाही. आता दुसरी विचारधारा आहे, everything is happening as per my karma. म्हणजेच जे काही माझ्या जीवनात घडत आहे ते फक्त माझ्या कर्मांमुळे घडत आहे, मग ते चांगलं असो किंवा वाईट असो. बऱ्याच आपण रोज उठून भरपूर प्रकारचे कर्म करत असतो, काही आपल्या कृतीने, काही वाणीने, काही विचारांतून, काया वाचा मने असे आपल्याकडून वेगवेगळे कर्म घडत असतात. आणि मोस्टली कर्म हे आपण चांगलेच करत असतो. अगदी थोडेफार कर्म आपल्याकडून थोडे उन्नीस वीस घडत असतात आणि या सर्वांचा परिणाम म्हणून आपलं आजचं आपलं वर्तमान काळातलं आयुष्य असतं. मग ते थोडं चांगलं थोडं वाईट दोन्ही प्रकारच्या मिक्सचर असतं. आपण ज्या प्रकारचा बॉल समोरच्या भिंतीवर फेकलेला आहे तो त्याच पद्धतीने त्याच स्पीडने तसाच आपल्याकडे रिटर्न येणार आहे, म्हणजेच त्या कर्माचं फळ आपल्याला मिळणार आहे. हे अगदी शंभर टक्के खरं असतं. Past is coming to me, present is getting created and future is getting decided. म्हणजेच जे आपण भूतकाळात केलेलं आहे ते आत्ता वर्तमान काळात त्याचं फळ म्हणून आपण जगत आहोत आणि वर्तमान काळात जे करत आहोत ते आपल्याला भविष्यात दिसणार आहे, म्हणजेच आपलं त्याच्यामुळे भविष्य तयार होत आहे. म्हणूनच everything is happening as per my karma, माझ्या कर्मानुसार माझं भविष्य घडत आहे, हे ही विचारधारा अगदी बरोबर आहे. आणि ॲक्च्युली याच्यात घाबरण्यासारखं काहीच नाही. आपली भरपूर कर्म ही चांगलीच असतात, थोडीफार वाईट असतात. त्याच्यामुळे कर्माचं फळ हे म्हणजे एक शिक्षा नसते, याला घाबरण्याची काहीच गरज नसते. आणि actually everything is happening as per my karma ही आपल्यासाठी ॲक्च्युली गुड न्यूज आहे, कारण आता आपल्याला माहीत झालेलं आहे की आपलं भविष्य हे आपल्याच हातात आहे. आपलं भविष्य आपण स्वतः लिहू शकतो आहे. आज जे काही कर्म करत आहोत त्यावर आपलं भविष्य ठरणार आहे, त्यामुळे ही आपल्यासाठी गुड न्यूज आहे. आता पूर्वी आपल्याला या गोष्टींचं नॉलेज नव्हतं किंवा कळत न कळत आपल्याकडून काही वाईट कर्मही घडून गेलेले आहेत.
मग या कर्मांना कसं सेटल करायचं किंवा आता येणारं भविष्यात आपण कोणते किंवा कसे कर्म करायचे ज्यामुळे आपलं फ्युचर चांगलं होईल, ब्राईट होईल, जास्तीत जास्त आनंदी होईल, या सगळ्या गोष्टी आपण स्टेप बाय स्टेप पुढील काही व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. आजचा व्हिडिओ आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. लवकरच भेटणार आहोत पुढच्या अशाच इन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत stay healthy, stay happy. Thank you so much.